नमस्कार, आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे आमच्या techpatil यूट्यूब चॅनलमध्ये. महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागातर्फे नवीन GR प्रसिद्ध झाला आहे. दिनांक 28 जून 2024 रोजी हा GR प्रसिद्ध झाला आहे. महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्याबाबतचा शासन निर्णय आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याबद्दल यामध्ये माहिती आहे. त्यासाठी पात्रता, अंतिम तारीख व फॉर्म कसा भरायचा व कोणाकडे सबमिट करायचा त्याबद्दल आपण माहिती देणार आहोत. तर आपण खाली बघूया शासन निर्णय काय तो. शासन निर्णय: राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. योजनेचे उद्देश काय? राज्यातील महिला व मुलींना पुरेशी सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिलांना स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना मुलींना सशक्तीकरणासाठी चालना मिळणे, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण परिस्थितीत सुधारणा करणे हे योजनेचे उद्दिष्ट आहे. योजनेचे स्वरूप: पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक मातृ बहिणीला तिच्या स्वतःचा आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण सक्षम बँक खात्यात दरमहा 1500 इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र ऑब्लिक राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे रुपये 1500पेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. योजनेचे लाभार्थी कोण असणार? महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला हे असतात. ही जी योजना आहे याच्यासाठी जी लाभार्थीची पात्रता काय आहे ते आपण बघूया. लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. 2 नंबरला आहे राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला किमान वयाची 21 वर्षे पूर्ण व कमाल वयाची 60 वर्षे पूर्ण होईपर्यंत सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबातील वार्षिक उत्पन्न रक्कम रुपये 2.5 लाखापेक्षा जास्त असावी. आपण अपात्रता बघूया, म्हणजे काय आहे ते. 1 नंबर आहे, ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.50 लाख रुपयांपेक्षा अधिक आहे त्यांना याचा लाभ मिळणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्याचे आयकरदाता आहे त्यांना याचा लाभ मिळणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेल्या तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. 4 नंबरचा पॉईंट आहे, सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे रुपये 1500पेक्षा जास्त लाभ घेतला असेल तर हे पण त्यांना पात्र नाही आहे.
5 नंबरचा पॉईंट आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहे हे पण पात्र नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत. 7 नंबर पॉईंट आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे हे पण पात्र नाही. ज्यांच्याकडे चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहे. हे आपण जे 8 पॉईंट बघितले हे ज्यांच्याकडे असेल ते यांना ह्या योजनेसाठी पात्र नाही. सदर योजनेच्या पात्रता व अपात्रता निकषाप्रमाणे सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास नियोजन व वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासन मान्यतेने कार्यवाही करण्यात येईल. ही झाली अपात्रता. आता आपण पुढे बघूया काय माहिती आणखी. सदर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी खालीलप्रमाणे कागदपत्र करणे आवश्यक आहे. तर या योजनेसाठी कोणकोणते कागदपत्र लागतील ते आपण बघूया. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज असणे, लाभार्थ्याचे आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र ऑब्लिक महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला म्हणजे याचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असणे अनिवार्य आहे. बँक खाते, पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड, सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हे हमीपत्र पाहिजे. हे झालं कागदपत्रे कोणते पाहिजे ते. आता आपण बघूया लाभार्थीची निवड कशी होणार ती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थीची पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वॉर्ड अधिकारी यांनी खात्यावर जमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्याचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा. सक्षम अधिकारी यांनी या कामकाजावर नियंत्रण ठेवावे. त्यानुसार सदर योजनेकरिता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक अधिकारी यांच्या जबाबदाऱ्या खालीलप्रमाणे निश्चित करण्यात येत आहे. म्हणजे हे जे लोक आहेत यांची जबाबदारी आहे ते आपण बघूया तक्त्यामध्ये काय आहे. कार्यक्षेत्र ग्रामीण भाग. ग्रामीण भागमध्ये लाभार्थ्याची अर्ज स्वीकृती तपासणी, पोर्टलवर अपलोड करणे हे जे काम दिलं आहे अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत व ग्रामसेवक यांच्याकडे आहे. आणि नागरी भाग जो आहे त्यामध्ये अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र यांच्याकडे हे अर्ज अपलोड करायचे आहेत. अर्ज पडताळणी करून सक्षम अधिकाऱ्याकडे मान्यतेसाठी सादर संबंधित जिल्हा महिला व बालविकास अधिकारी. आणि जो अर्ज आहे अंतिम मंजुरीसाठी देण्यात येणार आहे तो संबंधित जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समिती, म्हणजे समिती आहे ती हा जो अर्ज आहे तो मंजूर करणार आहे. योजनेच्या अंमलबजावणीसाठी जी कालमर्यादा म्हणजे जी शेवटची तारीख आहे किंवा अर्जाची प्रोसिजर आहे ती कशी कशी होणार आहे ते आपण बघूया. अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात 1 जुलै 2024. अर्ज प्राप्त करण्यास शेवटचा दिनांक जो आहे 15 जुलै 2024 आहे. तात्पुरती यादी प्रकाशन दिनांक म्हणजे आपण फॉर्म भरल्यानंतर तात्पुरती यादी 16 जुलै 2024 रोजी हे होणार आहे. तात्पुरती यादीवर तक्रार ऑब्लिक हरकती प्रमाणपत्र करण्याचा कालावधी म्हणजे आपल्याला काही तक्रार वगैरे करायचं त्यासाठी 16 जुलै 2024 ते 20 जुलै 2024 आहे सर. तक्रार हरकत निराकरण करण्याचे कालावधी 21 जुलै ते 30 जुलै आहे. अंतिम यादी प्रकाशन, अंतिम यादी कधी प्रकाशन होणार आहे? 1 ऑगस्टला. लाभार्थ्याच्या बँकेमध्ये eKYC करणे 10 ऑगस्ट. लाभार्थी निधी हस्तांतरण 14 ऑगस्ट. लाभार्थी निधी हस्तांतरण 14 ऑगस्ट 2024. त्यानंतरच्या महिन्यात देय दिनांक प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेला. तर ही होती वेळेची मर्यादा. तर मित्रांनो, हा होता माझी लाडकी बहीण योजना बद्दलची संपूर्ण माहिती. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व असे नवनवीन GR बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट करा. धन्यवाद.